राज्याचे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी राजीनामा दिलेला आहे. वैयक्तिक कारणामुळे राजीनामा दिल्याची माहिती मिळते. नवीन महाधिवक्ता नेमणूक होईपर्यंत वीरेंद्र सराफ हेच काम पाहणार आहेत. सरकारच्या विनंतीनंतर जानेवारीपर्यंत ते काम पाहायला तयार झालेले आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ही माहिती दिलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, राज्याचे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी राजीनामा दिलेला आहे. वैयक्तिक कारणामुळे त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती मिळते. मात्र पुढच्या नव्या महाधिवक्त्याची नेमणूक होईपर्यंत वीरेंद्र सराफच काम पाहणार आहेत. सरकारच्या विनंतीनंतर जानेवारीपर्यंत काम पाहायला वीरेंद्र सराफ तयार झाल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितलंय. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, खरं तर वीरेंद्र सराफ हे डिसेंबर दोन हजार पंचवीस चोवीस पासून या राज्याचे महाधिवक्ता होते महाराष्ट्राचे खरं तर, आणि अनेक महत्वाच्या प्रकरणांमध्ये त्यांनी राज्य सरकारची भूमिका मांडली होती. आताच नुकताच जो विषय मराठा आरक्षणाच्या संदर्भात झाला त्यामध्येही त्यांचा मोलाचा वाटा राहिला होता. एकंदर जी निगोसिएशन झाली आणि ज्या पद्धतीचा जी आर काढला होता त्यामध्ये त्यांचा मोठा रोल होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर अचानक वीरेंद्र सराफ यांनी काही व्यक्तिगत कारणास्तव राजीनामा दिल्याची माहिती आता समोर येते. स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भात माहिती दिल्याचं कळतंय. व्यक्तिगत कारणास्तव त्यांनी हा राजीनामा दिला असला तरी सुद्धा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जोपर्यंत नव्या महाधिवक्त्याची नेमणूक होत नाही तोपर्यंत वीरेंद्र सराफ हेच या ठिकाणी काम पाहतील. कारण जरी व्यक्तिगत कारणाचं दिलं गेलं असलं तरी नेमकं यामागे नेमका काय मुख्य कारण आहे हे सुद्धा पाहणं आता खऱ्या अर्थानं महत्वाचं असणार आहे. राज्य मंत्रिमंडळासमोर ही माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली, त्यामुळे जानेवारीपर्यंत जरी आज त्यांनी राजीनामा दिला असला तरी वीरेंद्र सराफ हेच पुढील काही महिने राज्याचे महा महाधिवक्ता म्हणून काम पाहणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीतून कळतंय.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर राज्याचे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी राजीनामा दिलेला आहे. वैयक्तिक कारणामुळे त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. मात्र जानेवारीपर्यंत नव्या महाधिवक्त्याची नेमणूक होईपर्यंत वीरेंद्र सराफच काम पाहणार असल्याचं सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी सांगितलंय.